हम्म. मग काय वा, चल आता ठेव फोन इल. हम्म. तर नमस्कार मंडळींनो, आजच्या नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत असा. आपण सकाळी सकाळी अगं वाजलेत किती माहिती आहे? साडेसहा. आणि अंकिता ना कांदळवनात जाऊ गेला. हा मालकांचे डोळे उघडले नाहीत अजून आणि ह्या कांदळवन सफारी करू गेला खावण्यात. आमका सकाळी उठवून घातलं ना.
चालत चालत जाशील कांदळवनात.
रात्र.
हे रात्र ना अगं ते भाते मारूक दिसाक तरी होया.
सन सनराईजचा शॉट घ्या थंय.
हो हो, पण तो सण सण अजून तेहतीस किलोमीटर लांब हा.
त्याला सांगते तुला पाठवून. सन प्रो इलो कुठून?
हो. नाही रे बाबा, तो टाइम लागतो लो झाडात नाही येऊ वर.
चक्रो.
या वर या, त्याच्या बाहेर राहू नको, या मच्छर जावात.
मग तर नाही.
अरे काय मॅड झालास तुम्ही? हा झोप नाही तुमका
आणि वैलो तर निघतलो.
काय ना निजा झाला तरी या आहे ना का गेट सून.
खंयसून यायचा?
हे ला
डेंजर आहे बाबा.
ह्यांच्या दोघांच्या मधना काढ, मधना काढ.
हो मधनं काय काय?
<laughs>
ए कुठे जायचंय तिकडे?
हे बाय I का मॅड झालो का ह्यो? त्या काय वॉकी टॉकी देऊ गो, म्हणजे गाई घातलेले समजले तरी असते. हे मस्त वाटतं रे.
हो ते काय करतो?
सकाळी सगळ्या बोटी एका जागेवर असतात, त्याच्यामुळे कसले. हा हा
बघितलं?
काच काच काच
थांब थांब. अ अ.
आयच्या गावान बाबा भाई. <laughs>
बाबा ड्रोन बाबा.
तू कुठची ती?
ह्याच्यात एवढे सगळे कलर दिसले ना तरी त्या म्हणताला पीच कलर दे, पीच कलर. काय होय ना, पीच Colour, peach
काय?
pastel Pastel
colour. <laughs>
लग्नातलं सांगतोस ना?
पेस्टल.
आणि माका एक भानशिरा दे, भानशिरा फुसूक होय माका एक लागता. बघा सकाळ सकाळी सात वाजता आम्ही कोण येऊक नाही. ए स्टार्टिंग किती वाजता होता रोहन?
हो, स्टार्टिंग सातला होते.
मग आणि येतात किती वाजता लोक?
तरी येतात सात साडेसात पर्यंत येतात.
चल पटकन.
ओके, मग मग आमचं बरोबर आहे टाइम. माका गुलाबी द्या.
लेफ्टला जायचं असेल तर राईट पडत, राईटला तर लेफ्ट पडत.
ओके.
आणि सपोज बोट थांबवायची आहे आणि रिव्हर्स वगैरे जायचं तर असं रिव्हर्स जायचं, पुढे ढकलायचं पण एवढंच आहे, बाकी काय नाही.
हम्म.
बाकी येता ना तुम्ही काय झालं तर?
अरे आम्ही असणार.
मी आहे ना, तू टेन्शन घेऊ नको.
मंदार तर असतो ते काही एक्सपर्ट झालं.
मंदार काल गाली होतो कांदळवनात बघलेले.
नाही दोन वेळा
मंदार मी आहे ना
हे
काढता येतात बुडवून.
लाकडात.
ए कुणाल, कुणाल, ए कुणाल, मी तर आहेच, बघतो परत सकाळी उठायला भेटलं नाही पाहिजे अशी सोय करून ठेवतो आतमध्ये गेल्यावर.
होय गे बाय.
मोबाईल वगैरे दिला नाही तर पडून.
हे कसं बसायचं ते असं नाही चालेल असं.
बस बस, त्याचा वजन काय,
आधी बसायचं असतं, नंतर पाय ठेवायचे असतात.
त्याचा वजन असला तर ना.
अ बसले. दे आता फोन.
हा, आधी फोन दे, ता नको, ता मारूचाच नाही त्याका.
हे ते नको तिला,
फोन सामान
आधी फोन दे, दे आता फोन म्हणता.
मोबाईल होतो चालतात का?
ए
नाही, येताना गेलं तरी चालेल, पण बघा तुम्ही फोटोसाठी.
हो दे.
नको तिला ते.
बघलं खाल्लं ना,
नको ती काहीतरी टाकेल, फोन बिन टाकेल, नको अंकिता.
नाही टाकणार.
आणि फोन ठेवा इथे आहे, इथे ठेवा, इथे जागा आहे, इथे मध्ये आहे बघा, तुमच्याकडे पण आहे.
फोन ठेवू जागा माहिती आहे ना. हा चला जा तुम्ही.
ए येताय तुम्ही?
नाही टाटा, पोचल्यावर फोन करा.
खरं नाही येता?
येतो गो. कसं आहे
मस्त.
ये रे लवकर ये पुढे.
ए आता तू व्हिडिओ घे, मी हे करते. कसं करतो?
बाईक सारखं धर. बाईक कशी धरतेस? बाईक, हा बाईक कशी धरतेस अंकिता?
बघ त्यांना.
अशी.
हा मग उलट काय धरतेस?
हा
करेक्ट
आता ह्याच्या बाजूला इकडे कर, इकडे टर्न कर तुला.
करतो मी. हा
वाव यार, भारी वाटतंय.
अरे
थांबवली कशी तू?
माझ्याकडे सगळा ब्रेक वगैरे, तुमका नाही?
अरे जाईल. अरे हा.
थांबली तो पण तसंच थांबला.
तो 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 दमान थांबलो तो, त्याला बोट लावला ना तडेच.
मस्त आहे यार, छान वाटतंय.
इकडून आतमध्ये जात,
हम्म
तर हा इथे आतमध्ये जाऊ पूर्ण आणि त्या साईडने बाहेर येणार मग.
इथून गेलो तर
हो
हा, त्या साईडने एक्झिट आहे.
चल मग.
माझं तू चालवशील ना?
हा
ती बघ गेली झाळीत, ही बघा गाडी झाळीत गेली.
वाटलंस तुला फुलांच्या नादात का मग फुल द्यायचा होता असला
मला वाटलं जवळ आहे ते.
हम्म
मग अशीच फुलं देऊ जाता आणि ह्या करता.
चला लवकर या.
अरे व्हिडिओ चालू असताना मग वळवायला लागतं.
ए कुठे
हा मग तेव्हा मोबाईल खाली ठेव आणि ता सुरू कर.
चल चल
कुठे जायचंय?
इथे सरळ जायचं स्ट्रेट.
सरळ सरळ. ह्याच्या खय घुसवलंय लाकूड लागला मग.
काय कर
नाही रिटर्न पूर्ण यांका मीच फिरवलंय सगळ्यांका.
हो मस्त फिरवलं.
होय होय.
मग एवढा भारी. अरे होय होय, आमका कळला तू खूप वेळा येत असतो. होय सरसरान चलवतो. कुणाल कुणाल
काय नाही होत ग.
ए कुठे कुठे चाललायस आता? बस झालं, चल. मंदार रिव्हर्स मार. काय आ?
खरं मस्त आहे ग. आता भारी आहे, वरून गेला सोय.
असतं तू.
घे परत घे डायलॉग परत घे.
हा
मी खूप फिरवलंय कुणालला, फक्त आता उतरू कसं. एवढं फिरवलंय मी की मी पूर्ण
की एवढं फिरवलं की त्याका घाम इलो फिरान फिरान. <laughs>
मीच संपूर्ण बोट इथपर्यंत ते कायाकिंगचं ते पूर्ण कायाकिंग मीच केलं आणि मी कुणालला इथपर्यंत घेऊन आले. तो कुणाल कसा होता तुझा एक्सपिरियन्स?
हो एक नंबर मस्त, म्हणजे काहीच मेहनतच नाही, पण आपोआपच जात होती बोट.
कसा एक्सपिरियन्स? काहीच नाही करू, फिरून फिरून घाम आला.
नाही कारण मीच सगळं करत होते असं.
केलं. हा
तडे टॉक तडे तळे जाता.
भिजलो.
ए चिंटू
हे काय आला, चला जाताच परत का आराम.
चप्पल
हा
सवय झाली.
कायाकिंग करून आम्ही आता इलो आणि नाश्ता करत आलो.
त्याला आता करावंच वाटत नाही.
तगडो आलो नाश्ता रोहनने काय काय केलं सांगितलेलं
तो बघ फाटी.
काय माहिती आहे, घावणे आणि केळीच्या पानात
पहिले व्हिडिओ करत बसला.
काळ्या वाटाण्याची उसळ.
म्हणजे फोटो बिटो
काय
काय
तुझं काय नाही.
चटणी.
मस्त रे. तर मंडळींनो, आता ना आमची जेवणाची वेळ झालेली आहे. सकाळीच आम्ही कायाकिंग केला आणि मस्त झोप काढला अंकितान. त्यानंतर ड्रोन शॉट घ्यायचे होते ते घेतले आणि आता आम्ही जेवूक चाललो.
आम्ही सकाळी उठून <clears throat> आम्ही सकाळी उठून इथे कायकिंगसाठी आलो होतो. कायकिंग वगैरे सगळं झालं, पण फ्रंट कॅमेरा हा नेहमी खराब असतो. तू बॅक कॅमेराने घे, माझं शूट कर, मी सांगते.
तू खराब दिसतो फ्रंट कॅमेऱ्यात.
<laughs> घे ना.
हा, एकदम मस्त.
कशी दिसते मी? सो आम्ही सकाळी उठून कायकिंगसाठी आलो होतो. आमचं कायकिंग करून झाल्यानंतर अं, मी झोपले, मी आराम केला. सो इथे खूप इथे खूप छान रूम्स पण आहेत रोहनचे आणि त्याच्या फॅमिलीचे. सो इथे इथे पण तुम्ही स्टे करू शकता आणि समोर मस्त कायाकिंग करू शकता. संध्याकाळी तर अजून भारी वाटेल. आता तर दुपार झाली आहे. आम्ही सकाळी खूप मस्त सगळं हे केलं, त्याच्यानंतर घावणे एवढे खाल्ले, काळ्या वाटाण्याची उसळ, मन तृप्त झालं. आणि आता आम्ही जेवणार आहोत आणि जेवण झालं की आम्ही इथून निघणार आहोत. तर अं, आता जेवायला जाऊया.
हो.
चल.
चला.
तू काय नको बदका बघता.
हम्म. ह्या या बदक बघ ना, पांढराचा म्हणजे ता पण तसे बोट ना ती.
तुला बोलला तुला.
माझ्या नादाक लागू नको, लय वाईट असे मी चिडले तर.
माहिती आहे आमका.
जाम वाईट माहिती आहे ना.
तू वाईट असता.
अरे गजानन, चल ना.
ए चल ना दर्शन.
चल ना, चल ना संतोष.
काय सर,
आवाज
हे बघ आता काय केलं आम्ही.
आम्ही काय करतच नाही.
सरकवते तिकडे.
हे बघ. बघितलं आपोआप आवाज येतो त्याचा.
आ-
काय पण
तो बघ.
हे बघ स्वतःच आता पाय मारले.
पाहिला.
<laughs>
आता नाही येतो जास्त.
म्हणजे आधी आधी अंकिता.
हे सुरमई कोण खातं? त्याने घ्या.
खा ना, चांगली असते ग.
हे सुरमई नाही खात.
खा.
खा, मस्त असतो सुरमई बघ, खाऊन तरी बघ.
चा खाली चा खाऊ ना.
सुरमयो सुरमयो.
सुरमई हो. चला जेवा मस्त.
आवडलं आम्हाला. सकाळची काळ्या वाटाण्याची उसळ पण मस्त होती.
मी का मी हर रोजच येतोय.
अरे याच नाही काय नाही.
नाही, तू माझ्याबरोबर आलास ना.
हिला एक फोटो घ्या हिच्या याच्याबरोबर.
हो हो हो, ये ना. एक घे रे फोटो हिच्याबरोबर ये.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक.
कोणी आणलं रे?
ते सही आहे.
कोण आहे?
अरे आमचाच आहे तो, फ्रेंड आहे.
कधी सांगलेलास पण काढू घ्या.
काल रात्री काढल्या त्यांनी बघा.
भारी रे.
सुंदर, thank you thank you. कोण आहे हा? नाव काय त्याचं?
अक्षय सावंत म्हणून आहे, त्यांनी काढलं सावंतवाडीची.
अक्षय सावंत. कुठचा आहे तो?
सावंत.
सावंतवाडीचा.
हा.
खूप सुंदर.
मस्त आहे.
आणि एका तासामध्ये केलंय त्याने ते.
क्लास.
आमचा असं पहिलाच
हे
हो हो, एका
फोटो असेल ना, म्हणजे
तुमच्याकडे बोल.
तासामध्ये केलंय त्याने.
स्केच आमचं दोघांचं असं हे पहिलंच आहे.
चला काय
हो चल.
चल जा, सावकाश जा.
फिर मिलेंगे चलते चलते. है ना,
सर सर एक मिनिट,
हय तसं धरतात, असं उलट धर.
मला नाही येत.
थांब दाखवतो. कायच केलं.
हो,
हं. असं धर, असं असं असं.
हळू चलव हा, लोकांनी हा व्यवस्थित मला लगेच द्यायला.
येस. हे चाऱ्यावरची कसरत हा.
हा हो, थोडीशी. ते गेले काय अजून? ते बघ, हळू घ्या, हळू हळू.
ते इकडे भारी रे, खालचा भारी दिसता ना.
हा लाव.
चला मंडळींनो, टाटा बाय बाय. आम्ही अं, तिकडनं निघालेलो आणि अंकिताच्या रूमवरती इलेलो, म्हणजे ज्या ज्या- ज्या ठिकाणी अंकिता राहता आणि त्या ठिकाणचो परिसर ह्यो तुम्ही बघून घ्यावा, बरोबर. आणि या बघा कसला भारी ना, कसंय
इथं काय चालू आहे माहितीये?
कसंय काय
इथं नवीन आता हे येतं, योगा साठी बनवतायत ते, योगा आणि स्विमिंग पूल बनवतायत इथं.
इथे कसं वरती स्विमिंग पूल काय तरी सांगू नको.
हो स्विमिंग, अरे खरं अंकिता सांग याला.
स्विमिंग पूल वरती
हो अरे टेक्निक
स्विमिंग पूल आणि योगा बनव.
डेअरिंग करतात मध्ये. ओके, आतमधना रूम दाखवचो आहे, आतमधना रूम दाखवचो प्लीज. परमिशन भेटेल का तुमची? चालेल आपल्याला काय.
कोणच्या घरात पसारून असता? सगळ्यांच्या घरात असता. हो हो हे बघा, हो अंकिताचो आणि रूम म्हणजे या ठिकाणी राहतात इकडे. ओ हो हो ओ हो हो क्या बात. हा ह्यो हॉल भारी ना, भारीच असं सगळाच भारी आहे.
तिथे पुस्तकं ठेवलेत वाचायला.
वाचायचं नको, टेन्शन येते. चला बस झाला, आता आम्ही घराकडे घराकडे जाऊन निघतो.